डाएट चालू आहे आणि त्याच्यामध्ये जर उपवास आला तर करायचं काय, कारण बऱ्याच जणांना पूर्ण दिवस उपाशी राहून त्रास होतो, म्हणजेच ॲसिडिटी होते, डोकं दुखू लागतं. पण उपवासाचे जर तेलकट तुपकट पदार्थ खाल्ले तर वजन वाढण्याची भीती वाटू लागते. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे अगदी पाव चमचे तेलामध्ये तयार होणारा हा पदार्थ, तर नक्की ट्राय करून पहा. तर त्यासाठी इथं मी घेतलेला आहे 1 कप साबुदाणा. हा साबुदाणा आपण खिचडीला भिजत घालतो तसा स्वच्छ धुवून रात्रभर भिजवून घ्यायचा आहे. तर इथं मी भिजवून घेतलेला आहे साबुदाणा. तर तुम्ही तर पाहू शकता व्यवस्थित असा भिजलेला आहे, जसा आपल्याला खिचडीला भिजवायला लागतो तसं दोन बोटामध्ये जर तो दाबला तर व्यवस्थित असा मॅश होतो. तर त्यामध्ये आपण इतर पदार्थ घालूयात. इथं मी एक उकडून थंड करून घेतलेला बटाटा कुस्करून घेतलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर जास्त घालू शकता, पण मी इथं डाएटसाठी रेसिपी दाखवत आहे त्याच्यामुळे एकच वापरलेला आहे आणि तसंही जास्त बटाट्याची आपल्याला गरजही नाही. तर पाव चमचा साखर, 1 चमचा लिंबाचा रस, त्याचबरोबर अर्धा चमचा हिरव्या मिरचीची पेस्ट, तुमच्या तिखटाच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्तही घालू शकता. कलरसाठी मी पाव चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घालते आहे, नसेल घालायची नाही घातली तरी हरकत नाही, आणि चवीपुरतं मीठ. तर हे सर्व साहित्य आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे व्यवस्थित त्या साबुदाण्याला कोट होईल अशा पद्धतीनं. तर यापूर्वी मी नायलॉन साबुदाण्याचा चिवडा ती भाजून केलेला आहे न तळता, तर तो तुम्हाला पाहायचा असेल तर माझ्या चॅनलवर तुम्हाला तो पाहायला मिळेल. तर इथं माझा शेंगदाण्याचा कूट घालायचा राहिला होता, तो मी 2 टेबलस्पून घातलेला आहे. आपण शेंगदाण्याचा कूटही इथं जास्त वापरणार नाही आहोत, कारण आपल्याला इथं ही डाएटची रेसिपी करायची आहे आणि तसंही शेंगदाण्याच्या कुटामुळे आपल्याला ॲसिडिटीचाही त्रास होऊ शकतो. तर आता आपल्याला याचे छोटे छोटे असे गोळे बनवून घ्यायचे, अगदी आपल्याला छोटे बॉल तयार करून घ्यायचे. तर इथं आपण अशा पद्धतीचे सर्व हे मिश्रणाचे गोळे करून घेऊयात. उपवासाच्या अनेक रेसिपीज मी यापूर्वी शेअर केलेल्या आहेत, तुम्हाला त्या माझ्या चॅनलवर नक्की पाहायला मिळतील उपवासाच्या रेसिपीज या प्लेलिस्टमध्ये. तर इथं आपण सर्व बॉल्स तयार करून घेतलेले आहेत. तर आता आपण कशा पद्धतीने याला कमी तेलात बनवायचं ते पाहूयात. तर इथं मी आप्पे पॅन व्यवस्थित गरम करून घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये अगदी पाव चमचा तेल आपल्याला सोडायचं आहे. तर तुम्ही तर पाहत असाल अगदी पाव पाव चमचाच मी इथं तेल घालते आणि हे तेल सर्व बाजूला लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला जे आपण साबुदाण्याचे गोळे ठेवणार तर त्याच्यामुळे ते चिटकून राहू नयेत. तर आता आपण सर्व हे बॉल्स ठेवलेले आहेत आणि आता आपल्याला झाकून साधारण एक 2-3 मिनटं ठेवून द्यायचं आहे. तुम्ही पाहिलं असेल अगदी कमी तेलामध्ये आपण हा पदार्थ बनवतो आहोत आणि याच्यामध्ये आपण बटाटाही फारसा वापरलेला नाही आहे, शेंगदाण्याचं कूटही नाही वापरलेलं. तर 3 मिनिटांनंतर आपल्याला हे थोडेसे हलवून घ्यायचे आहेत, म्हणजे जी भाजलेली बाजू असेल ती वर करून घ्यायची आहे साईडला आणि गोल आकार सगळ्या बाजूने आपल्याला हे आप्पे भाजून घ्यायचे आहेत. तर त्या पद्धतीनं आपण हे 2-3 मिनिटांनी हलवून घ्यायचे आहे आणि साधारण 7 ते 8 मिनिटात आपल्याला मीडियम फ्लेमवर हे आप्पे तयार मिळतील. तर बऱ्याच जणांना साबुदाण्याचे वडे आवडतात पण ते फार तेलकट असतात, तर ते टाळण्यासाठी तुम्ही या आप्पे पॅनचा वापर करून अशा पद्धतीने वडे बनवू शकता.
सर्व बाजूने तयार झाले की नाही ते एकदा चेक करून घ्यायचे आहे, भाजलेत का वडे. तर साधारण 5-7 मिनटं लागतात हे व्हायला. तर 7 मिनटं झालेले आहेत आणि सर्व बाजूने आपला वडा तयार आहे. फारसा वेळ लागत नाही कारण आपला साबुदाणा व्यवस्थित भिजलेला आहे. तर आता आपण काढून घेऊया आणि राहिलेले आपले जे 3 साबुदाण्याचे वडे आहेत ते पुन्हा याच्यामध्ये ठेवून देऊयात. 1 कप साबुदाण्यामध्ये माझ्या साधारण 10 असे हे आप्पे तयार झालेले आहेत साबुदाण्याचे वडे. तर पुन्हा आता हे 7 मिनटं झालेले आहेत आणि आपले हे वडे देखील तयार आहेत. तर तुम्ही इथं पाहिलं असेल अगदी पाव चमचा तेल आपण वापरलेलं आहे हे वडे बनवण्यासाठी. तर तुम्हाला जर साबुदाण्याच्या वड्याची टेस्ट अगदी कमी तेलात पाहिजे असेल तर हा प्रयत्न तुम्ही नक्की करू शकता. आप्पे पॅनमध्ये वडे बनवण्याचा खूप कमी तेल लागतं, म्हणजे अगदी काहीच नाही जे आपण वडे तळून करतो त्या मानाने. आणि तुम्ही तर पाहत असाल तेलसुद्धा अजिबात लागलेलं नाही, अजिबात तेलकट होत नाही ते वडे. तर एक वेळ ट्राय करून पहा. तुम्हाला जर ॲसिडिटीचा त्रास होत असेल, डाएट करायचं असेल तर या पद्धतीने वडे. तर अशाच पद्धतीच्या आणखीन काही रेसिपी तुम्हाला पाहायच्या असतील नवीन नवीन तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मी नवीन रेसिपी अपलोड केल्यानंतर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाईल. चला तर मग पुन्हा भेटूया पुन्हा एका नव्या रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय.